या आदिवासी विभागात एक कीड घुसवलेला आहे. तो खाजगीकरणाचा कीड म्हणजे आपल्या सर्व स सकल आदिवासी समाजावर आप या सरकारने प्रयोग केलेला आहे की आपले जे आदिवासी आश्रमशाळा आहेत, आदिवासी आश्रमशाळेत जे आपले पोरं जातात, आपले आदिवासी कर्मचारी शिक्षक आहेत, ते कंत्राटी पद्धतीने केले, खाजगीकरण, पूर्ण खाजगीकरण केले. म्हणजे त्या ठिकाणी त्यांच्या मनानुसार कर्मचारी टाकतील आणि मनानुसार ते त्या कंपनीच्या अ, मनाप्रमाणे त्या शाळा चालतील. म्हणजे त्या ठिकाणी आपले पोरं शिकतील का हो? आपले पोरं शिकतील का? आज आज त्या ठिकाणी त्यांनी सेंट्रल किचन चालू केलंय व आपले वर्ग चारचे पण कर्मचारी या ठिकाणी बसलेत. म्हणजे जे स्वयंपाकी कर्मचारी जे आपल्या गावातील आणि प्रॉपर जे आपल्या पोरांना चांगलं पोषण आहार मिळत होता असं बनवून देत होते, ते बंद करून टाकले. आज त्या कुठून तरी लांबून सेंट्रल किचन.